दुपारचं 1 वाजून 40 मिनिटं आणि 25 सेकंद झालेत. आता कोल्हापूर जिल्हा वार्तापत्र प्रसारित करीत आहोत.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोल्हापूर जिल्ह्यातील दोन वीर सुपुत्रांना काश्मीर खोऱ्यात हौतात्म्य, कोल्हापूर महापालिकेची मुदत संपली, राजकीय पक्षांना लागले निवडणुकीचे वेध आणि बेळगावमधील मराठी भाषिकांनी 1 नोव्हेंबरला निषेध दिवस पाळला. यासह ऐकूया आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी रवींद्र कुलकर्णी यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोल्हापूर जिल्ह्यात डिसेंबर महिना विविध घडामोडींनी गेला. गुलाबी आणि बोचऱ्या थंडीची चाहूल कोल्हापूर जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यात लागली, पण ही थंडी फार कमी वेळ जिल्ह्यात मुक्कामाला होती. काश्मीर खोऱ्यात पाक पुरस्कृत दहशतवाद्यांबरोबर लढताना कोल्हापूर जिल्ह्यातील दोन वीरपुत्रांना हौतात्म्य पत्करावं लागलं. आजरा तालुक्यातील ऋषिकेश रामचंद्र जोंधळे आणि करवीर तालुक्यातील संग्राम शिवाजीराव पाटील हे दोन जवान दहशतवाद्यांशी लढताना शहीद झाले. त्यामुळे ऐन दिवाळीत कोल्हापूर जिल्हा शोकसागरात बुडाला. अत्यंत शोकाकुल वातावरणात या वीरपुत्रांना अखेरचा निरोप देण्यात आला. कोल्हापूर महापालिकेची मुदत 15 नोव्हेंबर रोजी संपली. त्यामुळे महापालिकेवर आयुक्त कादंबरी बलकवडे यांची प्रशासक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांचा कार्यकाळ याच दिवसापासून सुरू झाला. सर्वांना आता महापालिकेच्या आगामी निवडणुकीचे वेध लागले आहेत. येत्या मार्च एप्रिल महिन्यात 81 जागांसाठी ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात भारतीय संविधान दिनाचा कार्यक्रम अतिशय साधेपणाने साजरा करण्यात आला. कोरोनाची साथ आता बऱ्यापैकी आटोक्यात आल्यामुळे दसरा, दिवाळी हे सण नागरिकांनी उत्साहात साजरे केले. तसंच तब्बल 8 महिन्यानंतर धार्मिक स्थळ सर्वांना दर्शनासाठी खुली झाल्यामुळं यावर्षी महालक्ष्मीचा किरणोत्सव आणि त्रिपुरारी पौर्णिमा नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनी म्हणजे 1 नोव्हेंबर रोजी बेळगावमधील मराठी भाषिकांनी कर्नाटक सरकारविरोधात काळा दिन पाळला. गेली 65 वर्षे मराठी भाषिक जनता कर्नाटक सरकारविरोधात हा निषेध दिन पाळत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 19वी ऊस परिषद माजी खासदार राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये ऊस उत्पादकांना केंद्र सरकारनं निश्चित केलेली FRP आणि प्रति टन ज्यादा 225 रुपये असा दर घेण्याचं निश्चित झालं. शिवाजी विद्यापीठाचा 58वा वर्धापन दिन साधेपणाने पार पडला. केंद्र सरकारनं आणलेल्या कृषी कायद्याला काँग्रेस पक्षाने ट्रॅक्टर रॅली काढून विरोध दर्शवला. ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी 4 महिन्यांचं थकीत वेतन लवकर मिळावं या मागणीसाठी आक्रोश आंदोलन छेडलं. वाढीव वीज बिलाविरोधात जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलन झालं. यावेळी वीज बिलांची होळी करण्यात आली. केंद्र सरकारच्या खासगीकरणाला विरोध दर्शवण्यासाठी डाव्या आघाडीने पुकारलेल्या देशव्यापी संपाला कोल्हापूर जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला.
मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्यात अजूनही सुटलेला नाही. या पाठोपाठ ब्राह्मण समाजाची गोलमेज परिषद कोल्हापुरात झाली. यामध्ये ब्राह्मण समाजाने आरक्षणाची मागणी केली नाही, पण ब्राह्मण समाजासाठी राज्य शासनाने स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे या मागणीचा ठराव केला आणि यापुढील गोलमेज परिषद येत्या काही दिवसात पुण्यामध्ये घेण्याचं निश्चित केलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सत्तेवर आलेल्या महाविकास आघाडी सरकारला याच महिन्यात एक वर्ष पूर्ण झालं. त्यानिमित्तानं विरोधी आणि सत्ताधारी पक्षांनी आपापल्या परीने आघाडी सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन केलं. जिल्ह्याच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष पाटील आणि ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्यातील परस्परांवर केल्या जाणाऱ्या टीकेचा सिलसिला अजूनही कायम आहे. मुंबईवर 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याला 12 वर्षे पूर्ण झाली. यातील हुतात्मा पोलिसांना जिल्ह्यातील नागरिकांनी विविध कार्यक्रमांद्वारे आदरांजली वाहिली. याचबरोबर शहीद पोलिसांना सुद्धा या घटनेच्या निमित्ताने आदरांजली वाहण्यात आली. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी रवींद्र कुलकर्णी यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं अंकिता नरवणेकर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.